Welcome to Balchamu.
जंगलातील तीन मित्रांची एक मजेशीर गोष्ट. एकदा एका सुंदर हिरव्यागार जंगलात तीन जिवलग मित्र राहत होते, ssa, कोल्हा आणि अस्वल. ससा होता छोटा पण चपळ, कोल्हा हुशार आणि थोडासा हट्टी, तर अस्वल शांत आणि समजूतदार होता. तो सर्वांना समजून घेत होता. ते दररोज एकत्र खेळायचे, झाडावर चढायचे आणि गाणी म्हणायचे. वेगवेगळ्या अशाच प्रकारे गमतीशीर खेळ खेळत असे. पण एके दिवशी ते तिघेही नेहमीप्रमाणे खेळत होते, पण पुढे येणाऱ्या संकटाची जाणीव मात्र त्यांना नव्हती. त्यांना अचानक आकाशात काळे ढग जमू लागले. थोड्याच वेळात वारा वाहू लागला. जोरात ढगामध्ये विजा चमकू लागल्या. सर्वत्र काळोख पसरला. ससा डोळे विस्फारून म्हणाला, अरे देवा, वादळ येणार की काय? कोल्हाही थोडा चिंतेत पडला, पण अस्वल मात्र शांतपणे म्हणाला, आपण प्रत्येकाने घर तयार करून ठेवूया. सुरक्षित राहणं महत्त्वाचं आहे. मग काय, तिघांनीही आपापले घर बनवण्यासाठी कामाला सुरुवात केली. सशाने झपाट्याने गवत आणि फांद्या गोळा केल्या आणि एका झुडपामध्ये छोटं गवताचं घर बांधलं. तो खूप खुश झाला. पाहिलं का, मी किती पटापट काम केलं. पण सशाला मात्र काही कल्पना नव्हती की त्याचं घर काही वादळात टिकणार नाही. इकडे आपला कोल्हाबा जोमाने घर बांधण्यात मग्न होता. कोल्ह्याने लाकडं, काट्या आणि फांद्या वापरून एक मोठं पण ढासळतंच घर बांधलं. तिथे ससा आला. ससा म्हणाला, अरे वा, किती छान घर बांधतोयस तू. माझं घर स्टायलिश आहे, तो गर्वाने छाती फुगून म्हणाला. दुसरीकडे अस्वलाने मात्र भरपूर मेहनत घेतली. त्याने दगड, माती, झाडांच्या खोडांचा उपयोग करून मजबूत घर उभारलं. थोडा वेळ लागेल, पण माझं घर वादळात उभं राहील. मग काय, अचानक वादळ सुरू झालं. वाऱ्याचा वेग वाढला, विजाही चमकू लागल्या आणि सशाचं गवताचं घर पहिल्याच वाऱ्यात उडून गेलं. ससा घाबरून ओरडत कोल्ह्याच्या घरी धावला. अरे वाचव मित्रा, मला वाचव. अगोदरच आपला ससोबा खूपच भित्रा आहे, त्यात तो खूप घाबरला आणि धावत धावत कोल्ह्याच्या घरी पोहोचला आणि सर्व हकीकत कोल्ह्याला सांगितली. कोल्हा सशाचं सांत्वन करतो आणि म्हणतो, सशा, तू आता घाबरू नकोस. तू माझ्या घरात सुरक्षित आहेस, कारण माझं घर खूप मजबूत आहे. कोल्ह्याचं लाकडाचं घर होतं. थोडा वेळ टिकलं, पण वाऱ्याच्या जोरात तेही कोसळायला लागलं. ससा आणि कोल्हा खूप घाबरले. कोल्हा म्हणाला, सशा पळ बाबा, आपले प्राण वाचव.
मग काय, बघता बघता कोल्ह्याचंही घर वाऱ्याबरोबर उडून गेलं. ससा आणि कोल्हा खूप घाबरले. ते धावाधाव करू लागले. ससा आणि कोल्हा आता धावतच अस्वलाच्या घरी गेले. आता दोघेही अस्वलाच्या मजबूत घरात पोहोचले. अस्वलाने दरवाजा उघडला आणि त्यांना आत घेतलं आणि म्हणाला, मी म्हणालोच होतो घर मजबूत हवे. अस्वल हसत म्हणाला. ते तिन्ही मित्र आता सुरक्षित होते. घराच्या भिंती थोड्याशा हलत होत्या, पण घर खंबीर होते. आणि रात्रभर खूप वादळ होतं, पण सकाळी सूर्य उगवला, आभाळ स्वच्छ झालं आणि सुंदर इंद्रधनुष्य आकाशात उमटलं. ssa kolla आणि अस्वल तिघेही घराबाहेर आले. आनंदाने उड्या मारायला लागले, नाचू लागले, गाऊ लागले. खूप आनंद झाला त्यांना. पुढच्या वेळेला पक्कं घर बांधणार असं ससा म्हणाला. आणि कोल्हा काय म्हणाला असेल बरं? कोल्हा म्हणाला, फक्त स्टाईल नाही बाबा, सेफ्टी पण महत्त्वाची आहे. मी पण मजबूत घर बांधणार. अस्वल हसून म्हणाला, मेहनत केली तर काहीही जिंकता येतं बरं का मित्रांनो. तर यातून मुलांनो आपल्याला शिकवण काय मिळाली बरं? मेहनतीनं आणि विचारपूर्वक घेतलेला निर्णय नेहमी संकटामध्ये उपयोगी पडतो. ही गोष्ट मनोरंजनासोबतच मुलांना एक चांगली शिकवण देणारी आहे. धन्यवाद. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या बालचमू या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो बालमित्रांनो, लाईक शेअर पण करायला विसरू नका.